पारंपरिक शेतीबरोबरच आधुनिक शेतीला देखील महत्त्व देणं आवश्यक आहे. विविध सुधारित अवजारांचा वापर करून शेतकऱ्यांनी उत्पादन वाढवण्यावर भर दिला पाहिजे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी खेड भूमिपुत्र फार्मर्स अँड प्रोड्युसर कंपनीसोबत काम करून आपण आपली प्रगती करूया, असं आवाहन खेड भूमिपुत्र फार्मर अँड प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष नामदेव निकम यांनी केलंय. भूमिपुत्र कंपनीच्या वतीने भरणे येथे आयोजित करण्यात आलेल्या शेतकरी मेळाव्यामध्ये निकम बोलत होते. खेड भूमिपुत्र फार्मर्स अँड प्रोड्युसर कंपनीच्या वतीने Excel Industries Limited, Vivekananda Research Institute Lote Khed तालुका, कृषी विभाग आणि आत्मा या संस्थांच्या सहकार्याने भरणे येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये म्हणजेच वारकरी मठामध्ये 11 ऑगस्ट रोजी शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला खेड भूमिपुत्र संस्थेचे अध्यक्ष नामदेव निकम यांच्यासह उपाध्यक्ष परशुराम लांबे, संचालक प्रकाश जाधव, रवींद्र जाधव, यशवंतराव मोरे, विलास दोरखडे, सतीश कदम बेलोसे, हभप येसरे महाराज, विवेकानंद संस्थेचे विवेक शेंडे, स्वप्नील महाडिक, आत्मा संस्थेचे अनुष्का मोहिते, दापोली येथील शेतकरी संतोष महाजन, पशुसंवर्धन विभागाचे विजय देशमुख, सुखदेव पवार, गायकवाड, सकपाळ यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.